मी सुवर्णा बुलेटिनला सुरुवात करूया. रविवारचा दिवस असला तरी महत्त्वाचा दिवस आहे, शपथविधीचा दिवस आहे. उद्यापासून हिवाळी अधिवेशन नागपुरामध्ये सुरू होत आहे आणि त्याच्या आधी शपथविधी होतील मंत्र्यांचे आणि त्यानंतर चहापानाचा कार्यक्रम. सुरुवात एका मोठ्या बातमीनं करूया. महायुतीत मंत्रिपदाकरता अडीच वर्षांचा फॉर्म्युला वापरला जाणार आहे. आज जे मंत्री शपथ घेतील त्यांना फक्त अडीच वर्षच मंत्रिपद दिलं जाणार आहे. या फॉर्म्युल्यावर महायुतीत एकमत झालंय अशी माहिती अजितदादांनी दिलेली आहे. मंत्र्यांना अडीच अडीच वर्षच काम करायची संधी दिली जाणार आहे अशी माहिती अजित पवारांनी दिली आहे. या संदर्भात महायुतीत चर्चाही झाली आहे आणि महायुतीचं एकमत सुद्धा झालंय असं कळतंय. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याशी बोलूया. प्रणाली, खूप महत्त्वाचा विषय आहे. खरं तर मधल्या काळात तो मागे पडला होता, पण चर्चा तर सुरू झाली होती की यावेळेला ज्या मंत्र्यांना शपथ दिली जाईल अडीच वर्षाचाच त्यांचा कार्यकाळ असेल. नेमका शिक्कामोर्तब झालाय का या निर्णयावर आणि काय कारण?
हे एक मोठं विधान अजित पवार यांच्याकडून आलेलं आहे. आपण जर बघितलं तर आज नागपूरमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा एक मेळावा पार पडतोय आणि या मेळाव्याच्या दरम्यान अजित पवार यांनी या पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे की अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला मंत्रिपदासाठीचा हा महायुतीमध्ये ठरलेला आहे. आपल्याला माहिती आहे की शिवसेनेमध्ये या गोष्टी बोलल्या जात होत्या, कारण शिवसेनेचं 57 आमदार निवडून आलेले आहे. अनेक आमदार असे होते ज्यांना गेल्या वेळेला संधी मिळेल असं वाटत होतं, पण ती मिळाली नव्हती. त्यांना आत्ता ही संधी दिली जाते आहे, परंतु ही संधी अडीच वर्षासाठीच आहे. उर्वरितांना अडीच वर्ष संधी दिली जाईल अशा पद्धतीची चर्चा ही फक्त शिवसेनेच्या बाबतीमध्ये होती, परंतु अजितदादांनी आज या पद्धतीचं वक्तव्य करून महायुतीमध्येच अशा पद्धतीचा फॉर्म्युला ठरला असल्याची कबुली एक प्रकारे या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा ही गोष्ट खरी आहे आणि त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची ही बाब जी आहे ती आपल्याला भाजपच्या बाबतीत म्हणावी लागेल, कारण भाजपचे सगळ्यात मोठ्या प्रमाणावर आमदार निवडून आलेले आहेत. त्यातले अनेक आमदार असे आहे जे जुने आहेत, तर अनेक असे नवीन आमदार आहेत, कारण येत्या काळामध्ये नवीन फळी तयार करायची असेल तर प्रत्येक फळीला तसा अनुभव असला पाहिजे. ही गोष्ट महत्त्वाची आहे आणि म्हणूनच कदाचित अडीच अडीच वर्षाचा हा फॉर्म्युला ठरलेला असेल. परंतु आत्ताच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण आत्ता संध्याकाळी राजभवन, नागपुरातल्या राजभवनामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय, ज्याच्यात तीनही पक्षाचे मंत्री हे शपथ घेणार आहे. परंतु मुख्यमंत्री पदाच्या बाबतीमध्ये नेमकं काय याबद्दलचा उल्लेख अजित पवार यांनी केलेला नाही. त्यामुळे हे मंत्रिपदाच्या बाबतीमध्ये आहे की त्यामध्ये मुख्यमंत्री या पदाचा सुद्धा समावेश आहे हे अजून कळू शकलेलं नाही. तरी सुद्धा अजित पवार यांनी केलेलं हे वक्तव्य अत्यंत मोठी बातमी आत्ताची म्हणावी लागेल की महायुतीमध्ये अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला हा मंत्रिपदासाठी ठरलेला आहे अशा पद्धतीची वक्तव्य त्यांनी करून खरं तर मोठा एक झटकाच महायुतीमधल्या जे आत्ता मंत्री होऊ घातले त्या लोकांना सुद्धा म्हणावं लागेल, कारण केवळ अडीच वर्षासाठी हे मंत्रिपद त्यांच्याकडे असेल असं अजितदादांनी या ठिकाणी स्पष्ट केल्याचं बघायला मिळतंय.
नक्की प्रणाली, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. पहिला तर मंत्रिमंडळाचा चेहरा बघितल्यावर, जी नावं समोर आली आहेत ती बघितल्यावर झटका बसला, तो म्हणजे अनेक दिग्गज नेत्यांना घरी बसवलं गेलेलं आहे, अनेक तरुणांना संधी दिली गेलेली आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये, तिन्ही पक्षातल्या प्रत्येकामध्ये नवनवी नावं दिसत आहेत मंत्रिपदासाठी. तो एक पहिला धक्का आहे. दुसरा धक्का, अत्यंत महत्त्वाचं विधान अजित पवारांनी केलेलं आहे, ते म्हणजे अजित पवार म्हणतायत की जे आत्ता आज मंत्रिपदाची शपथ घेतील त्यांचा कार्यकाळ अडीच वर्षांचाच फक्त असेल. बघूया नेमकं काय घडतं, काय कारणामुळे हा निर्णय घेतला गेलाय.